नमस्कार यूट्यूब मंडळी, स्टार प्रवाहवरील तुझेच मी गीत गात आहे ही मालिका सुरू होऊन जवळपास दोन वर्षे झाली आहेत. आता अखेर ही लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. छोट्या पडद्यावरील या मालिकेने चाहत्यांच्या मनावर फार कमी दिवसात घर निर्माण केले आहे. या मालिकेमध्ये मुख्य भूमिकेत अभिजित खांडेकर, प्रिया मराठे, उर्मिला कोठारे आणि तेजस्विनी लोणारीसह अनेक लोकप्रिय कलाकार आहेत. तुझेच मी गीत गात आहे या मालिकेने रंग माझा वेगळा आणि आई कुठे काय करते यासारख्या मालिकांना मागे टाकले आहे. या मालिकेच्या सुरुवातीला स्वरा आणि वैदेही यांच्यामधील मायलेकीच्या प्रेमाने प्रेक्षकांच्या मनात जागा केली आहे. तुझेच मी गीत गात आहे ही मालिका स्टार प्लस वरील कुल्फी कुमार बाजेवाला या मालिकेची रिमेक मालिका होती. या मालिकेला देखील प्रेक्षकांनी तेवढीच पसंती दिली आहे. या मालिकेने टी आर पी यादीमध्ये आपलं स्थान पक्क केलं आहे. स्टार प्लस वरील कुल्फी कुमार बाजेवाला या मालिकेत आकृती शर्मा मुख्य भूमिका बजावताना दिसली आहे. ही मालिका देखील स्टार प्लस वर दोन वर्षे प्रदर्शित होताना दिसली. मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे ही मालिका कोणाकोणाला आवडते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुझेच मी गीत गात आहे या मालिकेचा शेवटचा भाग आपल्यांना लवकरच पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.